धुळे जिल्हाधिकारी परिसरात असलेल्या क्यूमाईन क्लब समोर धुळे एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्याच्या वतीने विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. हे आंदोलन अल्पवेतन, कामाच्या वाढीव तासांमुळे होणारा त्रास, रुग्णवाहिकांची खराब अवस्था आणि सेवेत असलेल्या चालकांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा यावरून करण्यात येत आहे. एकशे आठ रुग्णवाहिका चालक गेल्या अनेक वर्षांपासून आपत्कालीन सेवा देत असूनही त्यांच्या समस्या कायम आहेत. तेरा मे रोजी मुंबईतील आझाद मैदानात मोठे आंदोलन करून सरकारकडे निवेदन देण्यात आले होते. त्यावेळी सकारात्मक आश्वासन देण्यात आले होते, मात्र अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. सेवा पुरवठादाराकडे वारंवार निवेदन दिल्यानंतरही कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या चालकांनी आता बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. एक जुलैपासून राज्यभर काम बंद आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. शासन आणि सेवा पुरवठादार यांनी तातडीने बैठक घेऊन मागण्यांवर निर्णय घ्यावा, अन्यथा ग्रामीण भागातील रुग्णसेवा ठप्प होण्याची शक्यता आहे.
तर आम्ही दोन दोन हजार चौदापासून एकशे आठ रुग्णवाहिकेवर अ, चालक या पदावर कार्यरत असून तरी आम्ही दोन हजार चौदा तर दोन हजार पंचवीसपर्यंत अल्पशा वेतनावर काम करतो. तरी आम्हाला सरकारला आणि कंपनीला सांगायचं आहे की आमच्या पगारामध्ये फार कमी आहे, तरी आमचे मुलं बाळं यांना आमचे कोण बँक आम्हाला लोन देत नाही, तरी आमचा पगार समान नाम स- समान काम समान वेतन मिळायला पाहिजे. तरी आमच्या मागण्या ज्या आहेत, राज्यातील एकशे आठ ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहे. समस्याबाबत तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानमध्ये आंदोलन करून आपणास निवेदन दिले आहे. चर्चेच्या वेळी आपण एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. त्याचप्रमाणे आपण सेवा पुरवठादाराशी पत्रव्यवहार केला, परंतु सेवा पुरवठादाराकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही असे दिसून येत आहे. आमच्या संघटनेने सेवा पुरवठादारांचा निवेदन देऊन चर्चा करण्याची विनंती केली होती, तरी मागण्या पूर्तता झाली नाही. तरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, हेच आमचं निवेदन आहे.